नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ऍग्रो फार्म, तालुका जिल्हा नंदुरबार. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण असणार आहे, म्हणून कृपया शेतकरी बांधवांनो पूर्ण बघा, स्किप न करता. खूप चांगली माहिती भेटणार आहे, कारण <clears throat> आपले बरेच शेतकरी बांधवांचे फोनही आले आणि मॅसेजही आले की फळ पोषण होत नाही किंवा फळ पोषण होण्यासाठी काय करावे. खूप अडचणी येतात, फळाचे चांगले पोषण होत नाही, गोलाकार आकार, <clears throat> shining या सगळ्या गोष्टी. कारण मार्केटला गाजायचं असेल किंवा वाजायचं असेल तर मालात क्वालिटी पाहिजे. राहिली गोष्ट रेट, हा भाव आपल्या हातात नाही, परंतु जर मनासारखं उत्पन्न आणि मनासारखा माल काढला तर चार लोक, चार व्यापारी येऊन तुमच्याकडून माल मागणार आहेत. <clears throat> आणि हा अनुभव आपल्याला फर्स्ट कटिंगलाच येऊन गेला. फक्त माल क्वालिटी काढा प्रॉपर. तर महत्त्वाची गोष्ट, फळ पोषण न होणं, फळ फुगणं नाही, फळाचे फुगवण न होणे, याला बरेचसे कारणं असतात. त्याच्यात मी माझ्या पद्धतीनं शेतकरी बांधवांसाठी 11 उपाय, 11 कारणं आपण शोधली आहेत आणि त्यावर उपाय की फळ पोषण का होत नाही आणि होण्यासाठी काय करावं लागेल. तर मानसी ऍग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा, खूप चांगली अशी माहिती असणार आहे. तर फळ फुगवणीसाठी कोणती खते वापरावी? फळ फुगवण न होण्याचे 11 कारणं आहेत व ते जे मी तुम्हाला सांगणार आहे व त्यावरील उपाय देखील सांगणार आहे. पहिलं कारण फळ व्यवस्थापन. फळाची साईज न वाढण्याचे कारण <clears throat> म्हणजे झाडामध्ये स्टोरेज नसणे. स्टोरेज म्हणजे पानांमध्ये व झाडांमध्ये जे अन्नद्रव्य तयार होऊन जे स्टोरेज तयार होतं त्याचा कमीपणा, त्याची कमतरता, अन्नद्रव्याचा साठा कमी असणे हे देखील एक फळ फुगवण न होण्याचे कारण आहे. कारण जसं आपण स्वतःच्या शरीराच्या सगळ्या गोष्टी बघतो की शुगर या असं मेंटेन पाहिजे, या गोष्टी अशा पाहिजे, त्या तशा पाहिजे, त्याचप्रमाणे झाडही एक सजीव जीव आहे. त्याला प्रॉपर सगळ्या गोष्टी भेटल्या, प्रॉपर सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या तर ते त्याप्रमाणे काम करणार आहे. त्याला जेवढं आपण त्याच्याकडनं अपेक्षित आहे करतोय, अपेक्षा करतोय, तेवढं त्याला खाद्य देखील पाहिजे, स्टोरेज पाहिजे, तरच त्या गोष्टी पूर्ण होतात. त्याला पहिला उपाय आहे शेतकरी बांधवांनो, आपले बरेच शेतकरी वापरतही असतील आणि वापरतातही, परंतु बाकी शेतकऱ्यांना अजूनही माहीत नाही की सिलिकॉनचा वापर करणे.
कारण सिलिकॉन हे सेल डिव्हिजन करते, त्यामुळे पानांमध्ये अन्नद्रव्याचे प्रमाण वाढते. कारण पानांची रुंदी वाढल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया देखील चांगली होते. त्यामुळे झाडे व पाने जास्त अन्नद्रव्य तयार करतात व फळांचे चांगले पोषण करण्यास मदत होते. कारण जे आपली पानं आहेत, पानं निरोगी राहिली, खालून सगळ्या गोष्टी अन्नद्रव्य झाडाला भेटल्या, त्यामुळं ते पानं अन्नद्रव्य जास्त तयार करतात, त्याच्या स्टोरेज जास्त निर्माण होते आणि तेच फळांना पुरवतात. त्यामुळे देखील फळ पोषण होण्यास चांगली मदत होते. दुसरी गोष्ट, दुसरा उपाय म्हणजे सायटोकायनिन. सायटोकायनिन हे एक प्रकारचे हार्मोन्स आहे. सायटोकायनिन हे देखील हार्मोन्स असल्यामुळे त्याचे महत्त्वाचे काम म्हणजे खूप जास्त प्रमाणात सायटोकायनिन हे खूप जास्त प्रमाणात सेल डिव्हिजन, पेशींचे विभाजन करत असते. कारण पानांमध्ये व फळांमध्ये जर चांगल्या प्रकारचे पेशींचे विभाजन झाले तर फळांचा आकारही वाढतो, शायनिंगही वाढत असते. नॅचरली जो आकार असतो, आपण त्याच्यासाठी बरेच दुसरे गोष्टी करत असतो, कॅल्शियम, बोरान वगैरे, परंतु त्यासाठी सेल डिव्हिजन, पेशींचे विभाजन होणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर तिसरा उपाय, फॉस्फरसची भरपूर उपलब्धता. शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी किंवा आपण एखाद वेळेस वाटतं आपल्याला की नुसतं पोटॅश हे पोषणचं काम करतं, फॉस्फरस फुटव्याचं काम करतं, पण तसं नसतं. प्रत्येकाचे कार्यपद्धती वेगवेगळी आहे. कुठल्याही पिकाला, फळबागेला नाही, कुठल्याही पिकाला फळपोषणसाठी फॉस्फरस हा खूप महत्त्वाचा घटक आहे, खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याचं खूप महत्त्वाचे काम आहे. कारण फॉस्फरसची उपलब्धता खालून आपण खालूनही देऊ शकतो किंवा स्प्रेद्वारेही पूर्ण करू शकतो, परंतु खालून जास्त प्रमाणात लागते. जसं आपण समजा फळबागेची, पेरूबागेची छाटणी करतो, त्यावेळेस फॉस्फरस हे भरपूर प्रमाणात देत असतो. त्यामुळं फॉस्फरस देखील तेवढं महत्त्वाचं आहे. खालून फॉस्फरस जर खालून दिले तर मुळांचा विकास करते, फवारणीतून दिले तर प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवते. त्यामुळे झाडांची, पानांची व फळांची साईज ही खूप चांगल्या प्रकारे वाढत असते. पाने जास्त रुंद होतात, निरोगी होतात, त्यामुळं ते जास्त अन्नद्रव्य तयार करून फळास फळपोषण करण्यास मदत करतात. चौथी गोष्ट, चौथा पर्याय म्हणजे मुळांचा विकास न होणे. फळ तुमचं फळसंख्या किती, झाड किती मोठं आहे, किती किंवा किती फुटवे घेतलेत, त्याच्यापेक्षा तुमच्या मुळांचा विकास कसा चालू आहे, मुळा डेव्हलप कशा होते, या सगळ्या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत. म्हणून मुळांचा विकास न होणे हे देखील फळपोषण न होण्यास एक कारण ठरते.
कारण कमी मुळे अन्नद्रव्य उचलत नाही, झाडाला कमी मुळे असल्यामुळे अन्नद्रव्य पाहिजे तेवढे उचलत नाही, अपटेक करत नाही, म्हणून देखील अडचण येत असते. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, आजपर्यंत ह्युमिक ॲसिड म्हणजे आपल्याला वाटते की ते मुळा वाढवते, परंतु खरी गोष्ट म्हणजे ह्युमिक सोडल्यामुळे मुळा वाढत नाही, पण ह्युमिक सोडल्यामुळे जमिनीतील सेंद्रिय कर्ब जे आहे, सेंद्रिय कर्ब हे खूप चांगल्या प्रकारे वाढते आणि सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे जमिनीचा जो पिकांना अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचा मार्ग आहे तो एक मोकळा होतो. दुसरी गोष्ट, ह्युमिक सोडल्यानंतर मुळांजवळ गेल्यानंतर जे बॅक्टेरियल काउंट आहे त्या क्षेत्रातील मुळाच्या कक्षेतील हे बॅक्टेरियल काउंट वाढवत असते. असे बॅक्टेरियल का वाढवते ह्युमिक, जे मुळांना अन्नद्रव्य उचलण्यास मदत करतात, अन्नद्रव्य उपलब्ध करून देत असतात, म्हणून हे काम ह्युमिक करत असते. त्याच्यामुळं मुळांची भरपूर वाढ झाल्यामुळे झाडे जास्त प्रमाणात अन्नद्रव्य अपटेक करतात, त्यामुळे झाडांमध्ये व पानांमध्ये स्टोरेज वाढते आणि त्या फळांचा विकास हा खूप चांगल्या प्रकारे होताना आपल्याला दिसून येतो. पाचवा उपाय म्हणजे मायकोरायझा. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतीसाठी ही देखील आहे मायकोरायझा, कारण ही एक सहजीवी बुरशी आहे. मायकोरायझा कमीत कमी फळबागेला असो किंवा कुठल्याही पिकाला वर्षातनं 2 ते 3 वेळेस ट्रायकोसुडोसोबत दिलंच गेलं पाहिजे, कारण मायकोरायझाचे काम देखील खूप चांगल्या प्रतीचे आहे. कारण मायकोरायझा हे आपण दिल्यानंतर ते मुळांच्या कक्षेत गेल्यानंतर मुळांच्या कक्षेपासून, झाडाच्या मुळांच्या कक्षेपासून 100 पट दूर व 100 पट खोल तेथील तेवढ्या एरियातील अन्नद्रव्य हे उचलून झाडाच्या मुळाच्या कक्षेपर्यंत नेण्याचं काम करतं. त्याच्यानंतर झाडाला ज्या प्रकारे ज्या अन्नद्रव्याची कमतरता पडली ते झाड उचलत राहतं. हे खूप महत्त्वाचं काम मायकोरायझा हे करत असतं. कारण आणि दुसरी गोष्ट, जे आता फॉस्फरस आहे किंवा पोटॅश आहे किंवा इतर जे आपले मुख्य अन्नद्रव्य आहेत ते जमिनीत सुप्त अवस्थेत जातात. फॉस्फरस हे खूप लवकरात लवकर सुप्त अवस्थेत जात असतं फिक्स फॉर्ममध्ये, त्याला ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये कन्वर्ट करतं. जसं एक साधारण सोपा उपाय म्हटला, हवा तर आता प्रत्येक पूर्ण वातावरणात आहे, आपण तोंडाने देखील हवा काढू शकतो, पण गाडीच्या टायरात आपण हवा भरू नाही शकत ना, मग त्याला काहीतरी एक पर्याय, एक फॉर्म्युला असतो. त्या प्रकारे फिक्स फॉर्ममध्ये गेलेला फॉस्फरस हा ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये, ज्या फॉर्ममध्ये झाडं अपटेक करू शकता त्याला ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं काम हे मायकोरायझा करत असतं. म्हणून मायकोरायझा ही बुरशी देखील खूप महत्त्वाची आहे, ती बी झाडाला देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर सहावा पर्याय म्हणजे जिब्रेलिक ॲसिड.
जिब्रेलिक ॲसिड हे जमिनीतून किंवा फवारणीद्वारे दिल्यानंतर झाडांमध्ये क्लोरोफिलचे प्रमाण वाढवते, झाडे हिरवीगार होतात, प्रकाश संश्लेषण फोटोसिंथेसिस जे म्हणतो आपण ते चांगल्या प्रकारे होते. जिब्रेलिक ॲसिड हे जमिनीतून दिल्यावर हार्मोन्स ॲक्टिव्ह करण्याचे देखील काम करत असते, म्हणून जिब्रेलिक ॲसिड फळपोषणच्या वेळेस ते देखील खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर सातवी गोष्ट, सातवा पर्याय किंवा सातवं कारण, सातवा उपाय म्हणजे प्लॉटवर असलेली बिमारी. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी बांधवांनो, कारण प्लॉट तुम्ही काय देताय खालून फवारणीतून, किती खर्च करताय, किती मेहनत करताय, त्याच्यापेक्षा प्लॉट निरोगी किती आहे, आपली झाडं निरोगी किती आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. कारण झाड जर निरोगी असेल तर ते सगळं काम तुमचं फळपोषणला करणार आहे, सगळी ताकद ही फळाच्या पोषण होण्यासाठी लावणार आहे. पण जर स्वतः तेच निरोगी नसेल, झाडच जर आपला आजारी असेल तर ते त्या बॅक्टेरिया, ते व्हायरस, ते कीड वगैरे त्यांच्याशी लढण्यात सगळी आपली ताकद लावत असतं. म्हणून प्लॉट निरोगी असणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळं ओळखून जे काही सकिंग पेस्ट, थ्रिप्स, आळी वगैरे किंवा इतर जे काही बुरशीनाशक, बॅक्टेरियल अँथ्रॅकनोज वगैरे येतात किंवा पिवळे पानं पडून त्याच्यावर काळे ठिपके पडतात, जे काही बॅक्टेरियल जे काही अडचणी असतील त्या वेळेवर ओळखून त्यांचं निराकरण करणं महत्त्वाचं आहे. स्प्रे करा, ड्रीपद्वारे अन्नद्रव्य मायक्रोन्यूट्रन देऊन वेळोवेळी चांगली बुरशीनाशकं, कीटकनाशकं वापरून प्लॉट हा निरोगी ठेवणं देखील खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचंही बाग निरोगी असेल तरच तुमची झाडं घेतलेली अन्नद्रव्ये ही पूर्णपणे फळाला पुरवतील, फळाची साईज वाढेल. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आठवी गोष्ट, अन्नद्रव्यांची कमतरता. अन्नद्रव्यांची कमतरता हा देखील महत्त्वाचा विषय आहे. कोणत्याही पिकाच्या फळ अवस्थेत फॉस्फरसचा घटकाची खूप जास्त प्रमाणात गरज भासते. जसे की 0-52-34 जे मुख्य अन्नद्रव्य असतात, 0-52-34, 0-60-20 झालं, 0-42-47 झालं, जे फळपोषण करणारी घटक आहेत, मुख्य अन्नद्रव्य आहेत, त्यांचं ड्रीपद्वारे मॅनेजमेंट होणं देखील खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर फेरस हा खूप महत्त्वाचा घटक आहे फळबागेसाठी, खास करून पेरू बागेसाठी. कारण जो पेरू बागेत पिवळापणा येतो पानांवर, फेरस डिफिशियन्सी समजून जाते आपल्याला आणि फेरसची खूप जास्त गरज पडते पेरू बागेला. आणि महत्त्वाची गोष्ट, फेरस हे काय काम करतं महत्त्वाचं, फेरस हे जमिनीतील फॉस्फरस लवकरात लवकर अपटेक करण्यास खूप मदत करत असते. हे काम फॉस्फरस करतं. सुप्त अवस्थेत पडलेला फॉस्फरस हा फेरस झाडाला उचलून देण्यात मदत करत असतो. त्याच्यानंतर नववा पर्याय मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे देखील झाडांमध्ये क्लोरोफिलचे प्रमाण वाढवते, त्यामुळे हिरवापणा वाढतो.
हिरवापणा वाढल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया वगैरे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असतात. त्याच्यानंतर 10वा पर्याय आणि शेवटचा, शेवटून अजून एक बाकी आपला. त्याच्यानंतर 10वा पर्याय म्हणजे कॅल्शियम व बोरान. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फळ अवस्थेत कॅल्शियम आणि बोरान हा देखील सगळ्यात महत्त्वाचा पर्याय आहे. कारण कॅल्शियम व बोरान हे आपण सोबत देतो, त्याचे कारण म्हणजे ते दोन्ही घटक हे एकमेकांना मदत करतात व झाडांमध्ये व फळांमध्ये चकाकी व चांगला आकार देण्याचे काम करत असतात. बोरानचे काम हे झाडांमध्ये शर्करेचे वहन करणे व कॅल्शियमचे काम फळांना चकाकी व शायनिंग, चकाकी व शायनिंग जे म्हणतो आपण, फळं पाहिजे तशी आकार घेत नाही किंवा शायनिंग दिसत नाही आहे, ओबडधोबड असतात, तर त्याचे काम कॅल्शियम हे करत असते. त्याच्यानंतर 11वा पर्याय, बाकी त्याद्वारे आपण जे 05234, 6020, 4247 याच्यात 940 याच्यात पोटॅश वगैरे देत असतो. परंतु जर जास्त अडचण येत असेल तर 0050 हा देखील फळ फुगवणीसाठी चांगले काम करत असतो हा घटक. आणि शेतकरी बांधवांनो, शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ड्रीपद्वारे कोणते खते द्यावी व फवारणीतून कोणती खते द्यावीत. आता जे आपण एवढी सगळी वॉटर सोल्युबल खते सांगितली, ही ड्रीपद्वारे खूप चांगल्या प्रकारे काम करत असता. तुमचं सुरुवातीच्या काळात ठीक आहे, 12 61 3 19, परंतु जे आपण फळ फुगवणीचे जे महत्त्वाचा विषय त्याच्यात 05234 झालं, 6020 झाले, हे जे फॉस्फरस जास्त आणि पोटॅश असलेली युक्त असलेली खतं आहेत ही फळ फुगवणीसाठी खूप चांगली काम करत असतात ड्रीपद्वारे. त्याच्यानंतर बरेच शेतकऱ्यांची आता फॉर्म बॅगिंग चालू आहे. बरेच शेतकरी बांधवांचे कॉलही आले की फळ फुगवण्यासाठी काय करावं म्हणून. आपलं तर आता पहिली कटिंग झालेली आहे, आपलं त्याप्रमाणे सगळं चालू आहे एकदम उत्तम. आता 3 दिवस झाले आहेत पहिल्या कटिंगला, तरी नवीन अजून 5 ते 6 दिवसात दुसरा माल, दुसरी कटिंग होण्यास सुरुवात होईल, कारण खूप चांगल्या प्रकारे लगेच दुसरी वाढही चांगली होते फळांची. तर ज्यांची फॉर्म बॅगिंग नुकतीच झाली आहे किंवा आता फळ फुगवणीस काही अडचण येत असतील तर पहिली ड्रिंचिंग तुम्ही घ्या सिलिकॉन 250 ml, एकरी माप आहे सिलिकॉन 250 ml, gibberellic acid 10 gram, 05234 5 kilo आणि फेरस 1 kg, 1 kilo त्याच्यात फेरस. ही पहिली ड्रिंचिंग करा आणि त्याच्यानंतर फळाच्या अवस्थेत ही एक फवारणी होणे देखील खूप गरजेचं आहे. त्याच्यात सायटोकायनिन 1 ml, micronutrient 30 gram, silicon sticker 5 ml आणि 05234 50 ग्रॅम प्रतिपंप फवारणीद्वारे देखील खूप चांगला रिझल्ट येत असतो. म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत शेतकरी बांधवांनो. मानसी ॲग्रो फार्म जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या भल्यासाठी व शेतकऱ्यांना मदत होण्यासाठी आपण काम करत असतो. बरेचसे शेतकरी बांधव कॉलही करतात, काही अडचणी असतात, आपण त्यांना सांगत असतो जेवढं शक्य झालं तेवढं. कारण जॉबला असल्यामुळं दिवसभर दुसरी कामही भरपूर राहतात. एखाद वेळेस शेतकरी बांधवांचे कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही, परंतु मी कॉल बॅक करतोच. जवळजवळ 90% मी शेतकऱ्यांना कॉल बॅक केलेच आहेत. तर ह्या प्रकारे व्यवस्थित व्हिडिओतून तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहे त्या फळ फुगवणीच्या काळात अनुकरण करा. त्याच्यानंतर मी सांगितलेली माहिती ही स्वतः माझ्या बागेवर मी कधीही ट्राय करतो, पहिले सगळ्या गोष्टी वापरत असतो, त्याचा रिझल्ट बघतो आणि मगच व्हिडिओद्वारे सांगत असतो. जर तुम्हाला आणखी याच्यात चांगल्या गोष्टी माहीत असतील तर कमेंट करा व इतर आपल्या कृषी दुकानदारांचा सल्ला घेऊन आणखी जर काय चांगल्या गोष्टी करता येत असतील तर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. मानसी ऍग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 1000, फक्त 3 महिन्यात 1000 सबस्क्रायबर. 3 महिन्या पहिले चालू केलेली ही गोष्ट 2 सबस्क्रायबर असताना फक्त 3 महिन्यात 1000 सबस्क्रायबर झाले, ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. लोकांचे 3 लाखही होत असतील, त्याला आपली अडचण नाही, परंतु शेतकरी बांधवांचे हेच खरे प्रेम आहे, असेच राहू द्या. तुमच्यासाठी नवनवीन माहिती कायम आपण उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.